वक्फ बोर्ड दुरुस्ती विधेयक राज्यसभेतही मंजूर. विधेयकाच्या बाजूने एकशे अठ्ठावीस मतं तर विरोधात पंच्याण्णव जणांचं मतदान. राष्ट्रपतींच्या सहीनंतर होणार कायद्यात रूपांतर. अजिंठा बँक घोटाळ्याप्रकरणी दोषारोपपत्र दाखल. कोर्टात सहा हजार पानांचं सात आरोपींविरोधात दोषारोपपत्र. यापूर्वीही तेरा आरोपींविरोधात मुख्य दोषारोपपत्र सादर. नागपूरच्या प्रकाशनगरमध्ये भर बाजारात गोळीबार, एका तरुणाचा मृत्यू, दोन जण जखमी, तीन आरोपींना केली अटक. संभाजीनगरमध्ये प्रियकराच्या तीन भावांकडून महिलेवर सामूहिक अत्याचार. महिला लिव्ह इन मध्ये राहत असल्याची माहिती. सहा वर्षाच्या मुलीवरही अत्याचाराचा प्रयत्न केल्याचा आरोप. मुंबईत क्लीनअप मार्शल आजपासून हद्दपार. लोकांच्या तक्रारी वाढत असल्याने महापालिका प्रशासनाचा निर्णय. ज्येष्ठ अभिनेते दिग्दर्शक मनोज कुमार यांचं निधन. वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर गंभीर आरोप. भाजपा आमदारांच्या पीएच्या पत्नीचा मृत्यू. राज्य महिला आयोगाने घेतली गंभीर दखल. नाशकात गेल्या दोन दिवसांपासून अवकाळी पाऊस. तीस गावांमधील एक हजार नऊशे नव्वद शेतकऱ्यांची पिकं जमीनदोस्त. लातूरमध्येही अवकाळीचा कहर.